ते म्हणजे हळू डोकून बघतात असं वाटतं. अ, नमस्कार. श्री संत देवजी बाबा यांचा एकशे सत्याहत्तरावा संजीवन समाधी महोत्सव आहे. तर या ठिकाणी आपण ManMuradच्या वतीने आलो आणि संत देवजी बाबांचं इथं मंदिर आहे. हराळे वैष्णव संस्था या ठिकाणी आहे. त्यांची नियोजित इमारतीचं बांधकामसुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि अशा पद्धतीने द- मंदिरामध्ये आपण हां हां रेडी. तर अ, या ठिकाणी आमचे मित्र सुरसे साहेब पण आहेत आणि मंदिराचे सगळे बाबांचे ट्रस्टी अध्यक्ष, हां, परिचय द्या करून.
अध्यक्ष जनार्दन शेठ कोराळे, जनार्दन धोंडीबा कुराळे, अध्यक्ष संस्थेचे. मी ट्रस्टी विलास बाबुराव सुरशे.
कार्यकारी अध्यक्ष.
मी तुमच्याकडे येतो.
हा, नाही, ते कार्यकारी अध्यक्ष.
ठीक आहे.
हां.
नमस्ते, सुभाष पवार, ट्रस्टी.
सुनील माने, विश्वस्त.
नमस्ते, मी नाना आबनावे, विश्वस्त, देवजी बाबा हराळे वैष्णव संस्था.
हां हां हो हं.
या ठिकाणी एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी माननीय देवजी बाबा, पुण्यात्मा देवजी बाबा यांनी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली.
हां हां
वास्तविक पाहता पुणे जिल्ह्यामध्ये ज्या पाच संजीवनी समाधी आहेत त्यामध्ये प्रथम क्रम क्रमांक येतो माऊलींच्या समाधीचा, त्यानंतर जंगली महाराज, त्यानंतर माळी महाराज आणि त्यानंतर शंकर महाराज आणि त्यांच्यासोबत आमचे देवजी बाबा यांनी एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी या ठिकाणी समाधिस्थ झाले. आणि त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ते अतिशय इथं हजारो भक्त येतात, चर्मकार समाजाचे जास्तीत जास्त भाविक येतात आणि महाराजांना जे जे आम्ही साकडं घालतो त्याची पूर्णता होत असते. अनेकांचे अनुभव चांगले आहेत आणि महाराज आमच्या सदैव पाठीशी उभे राहतात. या ठिकाणी आम्ही आता आमच्या समाजासाठी देवजी बाबा भवन हे पन्नास हजार स्क्वेअर फुटाची वास्तू निर्माण करत आहोत. आम्ही सर्व ट्रस्टी मंडळी त्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. वास्तविक पाहता आम्हाला फंडाची आवश्यकता आहे. आमच्या जवळचे बऱ्याचशा प्रमाणात आता पैसे संपत आलेले आहे. आम्ही अनेकांना या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की या देवजी बाबा भवन या संस्थेला आपण भरघोस अशी मदत करावी की जेणेकरून या ठिकाणी अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आमचं पन्नास हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम उभं राहील आणि त्याचा फायदा समाजाला आणि इतर सर्व व्यक्तींना त्याचा होईल. त्यामध्ये आम्ही <clears throat> commercial काही भाग आहे, शिवाय आमचा त्या ठिकाणी उद्देश आहे समाजातील छोटे छोटे विवाह होतात त्या विवाहाला जागा उपलब्ध करून देणं, छोटे छोटे समारंभ होतात त्यासाठी हॉल निर्माण करून देणं, शैक्षणिक शिक्षणासाठी बाहेरगावून जे विद्यार्थी येतात त्यांचे राहण्याची सोय करणे, आमच्या समाजातील आणि इतर समाजातील वृद्ध व्यक्तींना इथं राहण्यासाठी मदत करणे, असे बरेच आमचे संकल्प आहेत. परंतु आता पूर्ण वास्तू झाल्याशिवाय त्याला गती मिळणार नाही. त्यासाठी पुन्हा एकदा मी आमच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांच्या वतीने समाजाला आणि समाजाच्या हितचिंतकांना आवाहन करतो की आम्हाला आपण भरघोस म मदत करावी आणि या योगदानामध्ये आपलं आपलं योग असावा अशा प्रकारची सदिच्छा आणि शुभेच्छा सर्वांना देतो. या ठिकाणी आमचा दहा दिवस सप्ताह आहे. अनेक भाविक या ठिकाणी त्यांनी भोजनाचा कार्यक्रम केलेला असतो, देणगी देणगी रूपाने त्यांनी मदती केलेल्या असतात. कुणी अन्नधान्य देतं, कुणी भाजीपाला देतं, अशा पद्धतीने सेवाभावी कामं होत असतात. पुन्हा एकदा सर्वांना विनम्र आवाहन करतो की आपण भरघोस मदत करावी आणि या कार्य पूर्ण पूर्णत्वास जाईल अशी मी देवजी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. हे होते संत देवजी बाबा मंदिर हराळे वैष्णव संस्थेचे ट्रस्टी आणि आपण प्रत्यक्ष मंदिरात उभं होतो सप्ताहानिमित्ताने, अन्नदानाच्या निमित्ताने. मी पत्रकार मुकुंद काकडे, कॅमेरामॅन राजीव गायकवाडसह. धन्यवाद महाराष्ट्र न्यूजसाठी.